घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
कडेगाव एमआयडीसी लगतच्या शेतकऱ्यांना शेतीमध्ये जाण्या येण्याकरिता एमआयडीसीकडून रस्ता उपलब्ध करून देण्यात यावा, अन्यथा सोमवार दिनांक अठरा पासून एमआयडीसीच्या भूखंडावर आमरण उपोषण करणार असल्याच्या मागणीचे निवेदन येथील संबंधित शेतकऱ्यांनी प्रांताधिकारी रणजित भोसले यांना दिले. कडेगाव येथील काही शेतकऱ्यांच्या जमिनी एमआयडीसीने कवडी मोलाच्या भावाने घेतलेल्या आहेत. त्यामुळे कडेगाव एमआयडीसी जमीन गेल्यामुळे काही शेतकरी अल्पधारक शेतकरी झाले. त्यामुळे त्यांचे फार मोठ्या प्रमाणात कधीही न भरून निघणारे असे आर्थिक नुकसान झाले आहे. आज मेथीला ज्या शेतकऱ्यांची जमीन एमआयडीसी लगत आहे त्यांना येण्या जाण्याकरता रस्ता सोडलेला नाही. तसेच आमची अन्य कोणतीही जाण्या येण्याची व्यवस्था केली गेली नाही. आम्हा शेतकऱ्यांच्या सर्व जमिनी या एमआयडीसी दक्षिण बाजूस आहेत व राहती घरे, जनावरांचा गोठा असल्याने आम्हाला जाण्या येण्यासाठी पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर असा रस्ता आवश्यक असताना त्या रस्त्याची कुठेही व्यवस्था केली गेलेली नाही. तसेच माननीय प्रादेशिक अधिकारी सो एमआयडीसी उद्योग भवन विश्रामबाग सांगली यांना दिनांक सात मार्च दोन हजार बावीस रोजी व सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पत्र दिलेले आहेत. तसेच तोंडी स्वरूपात संबंधित एमआयडीसी जिल्हा प्रमुख, एमआयडीसी कडेगाव प्रमुख यांना फोनद्वारे कळवले होते व कडेगाव एमआयडीसी कडेगाव यांना सत्य परिस्थिती दाखवून ही शेतकऱ्यांच्या ये जा रस्त्यावर जी फोर जी फाईव्ह या भूखंडा ठिकाणी खाजगी मालकाचे कंपाऊंड घालण्याचं काम चालू आहे. सदर मालक सत्यजित यादव हे तिथून जाणाऱ्या शेतकऱ्यांना मी कडेपूरचा आहे, माझ्या नादाला लागला तर सोडणार नाही असे अरेरावी व दमदाटीची भाषा त्यांच्या वागण्यात आहे. तसेच त्यांना एमआयडीसी अधिकारी यांचे पाठबळ आहे असे अधिकाऱ्यांच्या बोली भाषेत दिसून येत आहे. तरी आम्ही खालील सही करणारे गट नंबर दोनशे ब्याण्णव ते तीनशे अठ्ठ्याण्णव असणाऱ्या शेतकऱ्यांना पूर्व, पश्चिम व दक्षिण उत्तर अशी रस्त्यांची गरज आहे. त्याशिवाय आम्हाला शेती मालासहित कुटुंबाची ये जा आम्ही करू शकत नाही. तसेच आपणास निवेदनाद्वारे कळवू इच्छितो की आमच्या रस्त्याच्या न्याय हक्कासाठी दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी वेळ दोन वाजता तसेच परत न्याय मिळाला नाही तर संध्याकाळी पाच वाजल्यापासून आम्ही सर्व शेतकरी आमच्या कुटुंबासहित एम I D C त्या भूखंडामध्ये आम्ही आमरण उपोषण करणार आहोत.
उपोषण कालावधीमध्ये साप, इंचू, काटे किंवा समाजकंटकाकडून काही त्रास झाल्यास किंवा उपोषण करताना काही वयस्कर शेतकरी यांना शारीरिक किंवा जीवितास धोका निर्माण झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी एम आय डी सी जिल्हा प्रमुख व एम I D C Kadegaon प्रमुख तसेच शासन व प्रशासन याची राहील. या निवेदनाद्वारे पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष डी एस देशमुख, राजेंद्र घोडके, सतीश गरुड, माधवराव देशमुख, रामचंद्र घोडके, रमेश घोडके, सुवर्ण दिलीप माने, संजू शामराव जाधव यांचेसह सतरा जणांच्या सह्या आहेत. Bureau report, seven star news, Vita.